काय करते बाई हे पोरगी? झालंच नाही का अजूनपर्यंत आवरून हिचं? किती वेळची अंदर गेली का झोपली का काय तर?
समोता तू कायले तिच्या मागं लागतो तू? थकली असन दिवसभराची, इकडे फिर तिकडे फिर, थकून गेली असन पोरगी. आता तिच्याच वरच टाकशील का आता स्वयंपाक? हा आता करतो तिनं करतो म्हटलं तर. आता तूच कर स्वयंपाक, स्वयंपाक कर, मग तिले जेवाले बोलव आणि आपणही जेवून घेऊ. आता त्रास नको देऊ तिले.
हम्म हुशार आहे हो तुम्ही तर. मी आता त्रास नाही देऊन तिले, मी नाही देईन ना आता त्रास तिले स्वयंपाका पाण्यासाठी, घरच्या कामासाठी ते तिची सासू तिले त्रास देईन. जिंदगीभर मापाशी नाही बसले राहणार ते. सासूच्या घरी चालली जाईन आता ते दोन तीन महिन्यानंतर सासू त्रास देईन तिले. तिची सासू कशी आहे माहित नाही तुम्हाला? हं? कशी आहे, चुपचाप बसली राहते आणि सारा मनात ठेवते.
हा होते ते बरोबर शिकतेत पोरी, मग जिम्मेदारी आली अंगावर का बरोबर शिकतेत. आतापासून कायले आता तिले जोर जबरदस्ती करतं, तिच्यावर जोर टाकतं, दबाव नको टाकू तिच्यावर. करन तर ठीक, नाही करन तर तरी ठीक. हो माय पोरगी काही आहे तर खाऊ नाही आहे, कमाईची आहे, हुशार आहे. नाही स्वयंपाक केला तर चालते, असं काही जरुरी नाही आहे पोरीनंच स्वयंपाक केला पाहिजे, सुनीनंच स्वयंपाक केला पाहिजे म्हणून.
नाही ते कमाई करन आणि तुम्ही जा तिच्या घरी स्वयंपाक कराले.
कायले कायले जावं लागतं मला स्वयंपाक करायला? तुला येत होता का स्वयंपाक? तू जेव्हा आली इथं लग्न करून तुला कोणता स्वयंपाक येत होता? जाड्या जाड्या तर पोया करत होती, त्या बाप आला का मग पोया करायला, स्वयंपाक करायला? शिकली ना तू, करता करता शिकली ना, तशीच माझी पोरगी शिकन, करता करता शिकन, ते करायला लागन तर शिकन, बरोबर शिकते.
कोण म्हणते हो येत नव्हतं मला? जराच येत होतं मला. असं म्हणूच नका मला येत नव्हतं म्हणून, मला जराच येत होतं. पोया मी जाणून बुजून जाड्या करू. हो लय मोठे लोक होते ना, काय पतल्या करत बसू का तिथं गरमीमध्ये? मी जाणून बुजून जाड्या करू. आणि डोलीले काय येते, पोळी तर लाटता नाही येत तिले, म्हणून तिला जरा जरा शिकवतो म्हणतो. लग्नावरी थोडं थोडं जर तिला आलं तेवढंच तिला कमी पडन.
तसंही काही मा पोरीच्या घरी काही खटला नाही आहे खूप, तिथंच जाणार आहे ते. लग्न झालं का काही सासूजवळ नाही राहणार आहे, तिथं दिल्लीलाच जाणार आहे. आणि तिथं मेस लावली दोघा जणांची का झालं काय स्वयंपाक करायची गरज पडते मा पोरीला.
हे पहा तुम्ही दोन तीन महिने हा आता लग्नाले, तर तुम्ही डोक्यावर बसूच नका तिले, तिचे लाड करूच नका फालतूचे. घरातले कामं तिले करू द्या चुपचाप. घरातलं जरा जरा ते काम करणं शिकन ना तेवढंच तिला अनुभव येईन थोडासा घरातल्या कामाचा. बिलकुल तिला अनुभव नाही, घरातले कसे कामं होते, झाडू कसा लावते ते तिला माहित नाही ना. म्हणून तिला ये म्हणतो जराशी, मग पाहिन माया नाही तिले करायला लावून तर मी कसं कसं करतो ते तर पाहिन ते.
आता भूक लागली बस होता, बनव बरं पटकन, काय बनवतो तर लवकर बनव, जे लवकर बनव ते बनव बा.
आता काय बनव, आता कढी भात बनवतो म्हणतो आता कढी भात, तेच तर लवकर होते. भात ठेवून देतो कढी वघारून देतो, झालं.
हो बनव बनव कढी भात बनव, लय दिवसाचा खाल्ला नाही माझ्या मी कढी भात. बनव बरं मस्त कढी भात बनव मस्त, लवकर बी होते. बनव जा जा पटकन बनव.
हो आता बनवून घेतो मी. डोली झोपली का काय तर आता तिले करू देतो आराम, आणि मग लागन तुम्ही मग उद्या गिदे तिले उठली म्हणजे उद्या गिदे सांगन तिले जराशे काम.
हो तसं कर, आता तिला आराम करू दे जरासा, आराम करून राहिली तर उद्या सांगतो तिला उठल्यावर.
आई बोल मला काय करायचं आहे ते, लवकर लवकर सांग, मी करते. डोली एवढं उशीर लागते का बाई आवराले? पट्ट पट आवरायचं बेटा, पट्ट पट. बाहेरून आलं किंवा बाहेर जावाचं असलं तरी आपलं सन सन रावाचं, असं पट्ट पट आवराचं. असं आवराले एवढा उशीर नाही घ्यावाचा. काहून थकली होती का, झोपली होती का? आई नाही, मी थकली वगैरे नाही, मला टाइमच लागला. ती साडी आहे ना, साडी घडी नाही खरता येत होती मला, घडीच खरता खरता मला टाइम लागला, होतच नव्हती ती घडी, कशी खरायची कशी खरायची. मग मोठ्या वेळाने मोठ्या टाइमाने ती घडी झाली माझ्याकडून. असं त्या साडीमुळे मला उशीर झाला आहे, बाकी काही नाही. कठीण परिस्थिती आहे मग डोलीत येतं तुले साडी घडी कराले, साडीची घडी करायला एवढा उशीर लागला काहून? येत नव्हतं का तुले साडीची घडी करता? बातच तर होते, एका एका सेकंदातच घडी करणं होते साडीची. मला काहून नाही आवाज दिली, मी शिकवली असती तुले. काय डिस्टर्ब करायचं म्हटलं आई तुला, म्हणून मी प्रयत्न केला आणि मला आलं, केलं मी, टाइम लागला पण केलं मी. हम्म ठीक आहे. आता हे असे लहान लहान कपडे नाही घालायचे, सूट घालायचा आहे ना त्याजवळ सूट? गरमी होते आई म्हणून मी हेच घातलं. हम्म ठीक आहे, आता इथं तर चालून जाते आपल्या घरी, पण बाई तिथं आपल्या सासुरी सासरी गेलं म्हणजे तिथं नाही घालायचे असे कपडे. हं तिथं आपली साडीच घालून राहायचं चुपचाप, चार पाच वर्ष तरी साडीच घालायची, समजलं डोले? आपलीच नाही दाखवायची बेटा, लग्न झाल्यावर असे लहान लहान कपडे चालणार नाही. हं तू त्या घरची सून होणार आहे, त्या घरची सून सोबतच तू पूर्ण गावाची सून. हा मोठे मोठे धाटे लोक भेटते, घरी येते पाहते, तुले समोर होऊन चहा पाणी करा लागन द्यायचा, तसे लहान लहान कपडे नाही चालायचे, साडीच घालून राहायचं तिथं. हं ओके ओके आई, मला समजते ना, मी तिथे साडीच घालणार. आणि तसे पण तुझ्या जवळ म्हणतात की साडीच घालायची, तर त्यांना मी साडीमध्येच आवडते असं म्हणत होते ते. हो डोली, साडीमध्ये बाई चांगली दिसते बेटा. हं लग्न झालेली बाई साडीमध्येच चांगली दिसते. काय म्हटलं, चल मग आता स्वयंपाक करू लागतं का मला आता? आता काय काय करू आपण, मी सांगतो तुले. हं हो ओके आई, सांग मला काय काय करायचं ते, मी करू लागते तुला. पाय डोली, आता दादा वहिनी तर कोणी नाही, आता आपण तिघच आहोत, बाबा मी ना तू. तर आता आपण आपल्यासाठी फक्त कढी भात बनवायचा आहे, कढी भात. आता मी कशी कशी बनवतो तर तू ते पाय. येते येते आई, येते मला खडी भात येते मला, तू जा, तू आराम कर, मी करते, मी करते खडी भात, येते मला, येते, वहिनीने शिकवलं होतं मला, येते मला, जा तू, जा तू आराम कर, जा बाबासोबत बस, गोष्टी कर जा, मी करते, मी करते कढी भात, मी करते, येते मला, येते मला कढी भात करते मी, येते. माय मग तर चांगली गोष्ट आहे, मला माहीतच नाही तुला येते म्हणून, मला वाटलं तुला काहीच नाही येत. नाही आई असं नाही, मला येते, मला खिचडी बनवता येते, कढी भात येते मला, डाळ आणि ते काय भात येते, सगळं येते मला, एवढं येते मला. वहिनीने शिकवलं होतं ना मला, खिचडी, खडी भात, चहा शिकवलं होतं मला वहिनीने, तर मी करते ना.
हो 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 डॉली, हो बरोबर आहे, ललिताने शिकवलं होतं. हा ललिताची शिकवणी कामी पडली. बरं ठीक आहे, कर मग आता कढी भात येते ना तुले, कर मग आता. तर तुझ्याच हातचं कढी भात खावायचा आहे आज आता. ओके आहे ओके, मी करते, येते मला करते मी. ताक फ्रीज मध्ये ठेवलं आहे, हम्म फ्रीज मधून ताक घेऊन घे. आणि बेसन आपले इकडले डब्यामध्ये आहे आणि तांदूळ बी डब्यामध्ये आहे. हा आणि मग कढी बनल्यानंतर कढी पहिले वघारून घे आणि मग कढी झाल्यानंतर त्याच्यावर वरतून आपला हरा हिरवा धनिया आहे का नाही, हिरवा धनिया तो टाकजो वरतून, कढी पूर्ण पकल्यावर बंद केल्यावर. हं? आणि भात पहिले म्हणून दे, पहिले भात म्हणून दे आणि मग कढी घे करायला. हं, ठीक आहे. ओके ओके आई, मला सगळं येते, खरते ना मी, खरते मी, तू जा आराम कर, मी खरते, कढी भातच खरायचा आहे ना, मी खरते ना, येते मला सगळं येते मला, खरते मी. तू बघ माझ्या हातची कढी भात खाऊन किती छान बनवते तर मी. ठीक आहे ठीक आहे, बनव बनव, मी बसतो बाहेर. हं, काही लागलं काही दिसलं नाही तर मला आवाज दे. हं? ओके ओके आई, ओके.
मदन भाऊ, अ मदन भाऊ, मदन भाऊ का आहे काय का घरी? मदन भाऊ, अगा मदन भाऊ का? ये ये अंदर ये. काकाजी मदन भाऊ कुठं आहे? बोलवा परत येईल थोडस. मदन भाऊचं काम पडलं होतं बुवा थोडस. मदन तर घरी नाही आहे बुवा, सकाळीपासूनच घरी नाही आहे तो. तो बाहेर गावी गेला बुवा, बाहेर गावी. काहून काही काय काय काम पडलं होतं मला सांग. आपलं काही नाही काकाजी, आपलं दुकानातच काम होतं, माल संपला होता थोडासा, मंगवाचा होता माल. कस्टमरला येऊन गेले, ग्राहकला येऊन गेले. आपल्या आपलं काय म्हणते ते याची बहीण पोळ्या करतो आपण, कणिक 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 नाही आहे, ते कणिक संपलं, त्याचे पाकिट आणतो ना आपण पाच पाच किलोचे, ते पाकिट संपले तर ते बोलवायचे होते. लय सकाळपासून दोन चार ग्राहक वापस गेले. अच्छा अच्छा, हम्म, ठीक आहे ना, उद्या येईन तो. उद्या आता आला नाही तो, उद्या येईन, पण सगळे येतील उद्या. तर मी सांगतो मग त्याला तसं, उद्या सकाळी तुझी भेट घेवायला लावतो, अजून काय काय संपलं ते सगळं सांगून देतो. हं? चालन चालन काकाजी चालन. उद्या किती वाजता येतील मदन भाऊजी तसे? सकाळीच लवकर आले पाहिजे बुवा. किती वाजता येईन याचं काही नक्की नाही आहे बुवा बोलली, पण तरी मी सकाळी उद्या फोन करून पाहतो त्याला, फोन लावून पाहतो आणि मग विचारपूस करतो तसा. तर मग तुले तो जवाबही आला, मी त्याला दुकानातच पाठवतो. हं? मग सांगून देतो काय संपलं काय आणायचं आहे. चालन चालन काकाजी चालन, ठीक आहे. आता दुकान बंद करून देतो बा, चला जातो, चाबी घेऊन जातो मी, मग सकाळीच मीच येतो ना मग उघडाले. हं? बरं बरं ठीक आहे, करून दे पण. आणि चाबी घेऊन जा घेऊन जा, सकाळी लवकर येतो, आठ वाजता दुकान खोलून घेतो. ठीक आहे, बरं करून दे पण, चल ठीक आहे. हो काकाजी ठीक आहे मग.
कोण बोलली होता काय? काय म्हणे?
काही नाही, बोललीच होता, दुकानातला माल संपला म्हणे, मदन भाऊ आहे का म्हणे.
असं हो, आता दिवाळीचा भकाभक माल विक्री झाला असन तर काय म्हटलं मग तुम्ही, काय सांगलं मग?
मी म्हटलं बा उद्या येते म्हणून, येईनच ना उद्या, राहते गेले का येईनच उद्या. आणि तू काय आली इकडे, तू तर कढी भात करत होती ना?
हो करून राहिली ना डॉली, करून राहिली ना कढी भात, मीच बनवतो म्हणे.
पण तू थांबतो जरा तिच्यापाशी, एकटीच बनवून काय कशी बनवून तिले येते का? येते का डोलीले कढी भात करता? एकटीलेच तिले अं, स्वयंपाक घरात ठेवली तर तू थांब ना तिच्यापाशी, तू सांग तिले कसं कसं बनवा लागते काय काय, तर तशी तशी बनवून ते. तिनं बनवलं का कधी कढी भात? तिले एकटीलेच बनवायला लावून राहिली तू बी.
नाही येते म्हणे मले, ललितानं शिकवलं नाही का एक वेळा खिचडी न चहा बनवायचं, तर कढी भात बी करायचं शिकवलं म्हणे, येते म्हणे तिले. तशी ललिता हाय बडबड बडबड कशी काही बोलते, पण का नाही काम कामाचं करून जाते. पण तिनं एक वेळा शिकवलं होतं इले डॉलीले, चाल म्हणे तुम्हाला शिकवतो म्हणे ननदबाई, शिकवलं होतं बा, आता तेच तिच्या लक्षात राहिलं वाटते, ते आता मीच करतो म्हणे, मला वहिनीनं शिकवलं म्हणे, अशी म्हणे येते म्हणे मला आई, तू जाय म्हणे, तू बाबा संग गोष्टी कर म्हणे <laughs> अशी म्हणायला लागले. बापा मग चांगला आहे म्हटलं, येते तर कर म्हटलं, तर ते करून राहिले आता, येते म्हणे मला.
हा, मग ठीक आहे, येते तर मग करू दे. मी म्हणून मा पोरीले येत नाही, हुशार आहे माय पोरगी, सगळं येते तिले. एक वेळा तिले सांगत तर तिच्या लक्षात राहते. काय अं, मेंदाड आहे का माय पोरगी? येत नाही येत नाही, शिकवतो शिकवतो, काही गरजच नाही तिला शिकवायची. ते तिच्या सासरी गेली का बरोबर सगळ्या कामाची अटप येते तिले. हं?
अहो तशी तर समजून घेते म्हणा, ते बात लक्षात घेते, कोणतंही काम बात लक्षात घेते आणि बात तिला समजते, तसा वांदा तर येणार नाही म्हणा, पण तरी आपलं माई इकडून थोडीशी शिकवतो म्हणतो बा तिले, नाही करत का नाही मला वाटतं की येते का नाही येत, पण येते तिले, सर येते तिले. डोली हे अशी कशी कढी बनवली बेटा? खाई खाय झालं नाही जमली का मला? खडी अं, चांगली बनली ना खडी, खाऊन तर बघ तू. खाऊन काय पाहू आता, हे कढी एवढी घट्ट नाही राहत ना बाई कढी, हे तर बेसन झालं, हे बेसन बनवलं तू ना, कढी नाही म्हणत त्याले, बेसन म्हणते. कढी पतली पतली राहत असते, पतली पतली कढी राहत असते, हे घट्ट घट्ट बेसन बनवलं तू ना, हे कढी थोडी म्हणते आले. तू खाल्ली नाही का कढी? खाल्ली नाही तू कढी? कशी राहते कढी? आई खा चुकली खा, मी मला आली तसं मी बनवलं, अशी तर राहते खडी, कशी राहते तर मग मी म्हणतो ना तुले पतली राहते पतली कढी, हे दाट दाट बेसन बनवली तू ना घट्ट घट्ट. बेसन आणि कढी दोन्ही पदार्थामध्ये फरक राहते बेटा, बेसन अलग कढी अलग. हम्म हे तर कढी नाही वाटत, हे बेसन वाटते, ताकातलं बेसन. अशी नाही बनवा लागत कढी, तू ना बेसन आई खा असं खा बनलं मग एवढं घट्ट खा झालं. मी तर वहिनीनं जसं जसं सांगितलं होतं तसं तसंच बनवलं, पण एवढं घट्ट खा झालं मग ते मला नाही समजलं. हे तू ना टाका ताक काढलं फ्रीज मधून, मग त्याच्यात बेसन लय टाकलं तू ना, बेसन जास्त टाकलं. बेसन बनवायच्या वेळेस बेसनचं प्रमाण जास्त घ्यावा लागते, जेव्हा आपण कढी बनवतो तेव्हा फक्त बेसन लावा लागते कढी चिकनी बनासाठी. एवढं मोठं बेसन तू जास्त बेसन अर्ध अर्ध ताक आणि अर्ध बेसन टाकलं म्हणून हे एवढं निंबर निंबर घट्ट बेसन बनलं. थोडंसंच टाका लागते, मुठ्ठी भरच्या बी कमी बेसन असं ताकात मिक्स करा लागते, तेव्हा मस्त कढी बनते बेटा, समजलं? आता यानंतर तू कढी बनवशील ना तर अशी बनवजो, थोडंसंच बेसन टाकायचं, ठीक आहे? ओके ओके आई, मी यानंतर लक्ष ठेवन आणि थोडंसंच बेसन टाकन. आता जास्त झालं बेसन नाही का, आता ठीक आहे.
चालते चालते बेटा डोली, तू प्रयत्न करतो तेच खूप आहे. बेसन तसं मस्त बनलं, एक नंबर. पण आपल्याला बनवायची होती कढी, तू बनवलं बेसन. ठीक आहे, यानंतर लक्षात ठेव, कढी कढी बनवायची असली तर थोडंसं बेसन, बेसन बनवायचं असलं तर जास्त बेसन. ठीक आहे, तसं बनवलं मस्त, प्रयत्न प्रयत्न मस्त केला तू, चांगलं छान छान असंच प्रयत्न कर तर तुला सगळं येऊन जाईल.
ओके बाबा ओके, मी करते ना, मी करते. यानंतर मी अ, चांगली खडी बनवन. हॅलो.
हॅलो, बोल डोली, झालं का जेवण? मी म्हटलं होतं ना तुला की मला कॉल कर म्हणून, तू कॉल का नाही केला मला? कॉल नाही केला तुम्ही, तुझ्या कॉलची वाटच बघत होतो.
ओके ओके, मी म्हटलं होतं तुम्हाला कॉल करेन म्हणून, पण मी बिझी होते तर त्यामुळे मग मी तुम्हाला कॉल करू शकले नाही. तर अ, बोला, काय तुमचं झालं खा जेवण?
बिजी होती म्हणजे काय, कोणतं काम करत होती? बिजी कशात बिजी होती? दुसऱ्या कॉलवर बिजी होती की घरच्या कामात बिजी होती? कशात बिजी होती तू डोली? स्पष्ट सांग मला, खरं सांग मला, खोटं नको बोलू माझ्यासोबत, खरं बोल.
नो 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 नो, कॉलवर मी बिझी नव्हते, मी घरच्या कामात बिझी होते. मी खडी भात करत होते. माझ्या आईने म्हटलं मला खडी भात कर, तर म्हणून मी खडी भात करत होते. मी कढी भात केला आणि मग नंतर तुम्हाला कॉल केला.
ओ okay okay Dolly, okay okay okay. तुला कढी भात करता येतो का? म्हणजे पूर्ण स्वयंपाक येतो का तुला? पूर्ण स्वयंपाक करता येतो का, चपाती वगैरे?
येस येस, येते मला, सगळं येते मला. मी सगळं करते. मी खडी भात केला, मी खिचडी करते, मी टीक बनवते, मी वरण भात बनवते, मी सगळं करते, सगळं येते मला. मी मी आले आणि नंतर मग साडी चेंज केली आणि साडी घडी केली, घडी करून ठेवली मी साडी. एवढं मला सगळं येते मला.
नाहीच नाहीच डोली, ठीक आहे ठीक आहे, सगळं येते ना एकदम बरोबर, मग मस्त जमलं मग. ठीक आहे, कढी भात मग पाठव माझ्यासाठी कढी भात, मी पण खातो.
ओके ओके, पाठवते मी तुमच्यासाठी खडी भात. खा आणि सांगा कसं झालं तर.
कसं पाठवतो तू?
गंमत करते, तुम्ही गंमत करता तर मी पण गंमत करते. एवढ्या दुरून मी कसं काय पाठवणार तुमच्यासाठी खडी भात? तुम्ही या माझ्या घरी आणि मग नंतर मी करते खडी भात आणि मग खा आणि मग सांगा कसं बनलं तर.
नाही नाही डोली, आता तूच माझ्या घरी येजो, तू माझ्या घरी येजो आणि कढी भात करजो सगळ्यात पहिले. लग्न झाल्यानंतर जेव्हा तू माझ्या घरी येशील तेव्हा सगळ्यात पहिले कढी भात बनवजो आणि मग खाऊ. मी बी खाईन, आई बाबा पण खाईन आणि ताई पण राहीन, ताई भाऊजी सगळे खाईन.
ओके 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 ओके, मी बनवन तेव्हा खडी भात, मी सर्वांसाठी बनवन खडी भात, सर्वजण खाजा. मी एक नंबर खडी भात बनवते, छान बनवते मी खडी भात आणि चहा पण मी चांगला बनवते.
नाहीच नाहीच, ठीक आहे ठीक आहे.
ओके बाय, आराम करते आता मी, तुम्ही पण आराम करा. Sweet dreams, good night.
नाही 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 डोली, आराम बादमध्ये, आराम बादमध्ये करजो, मग करजो आराम. पहिले बोल ना माझ्यासोबत, बोल ना डोली. का तू असं करते? तू माझ्यासोबत बोलतच नाही, बोलतच नाही तू माझ्यासोबत, बोल.
बोलले ना जे जे मी तुमच्या सोबत एवढं, अजून किती बोलू? बोलले ना.
ठीक आहे मग चल, good night, sweet dreams.
Okay, तुम्हाला पण गुड नाईट, स्वीट ड्रीम्स.
हॅलो, बोल आई.
अरे मदन, ये आपला बल्ली आला होता रातच्यानं, तर तो म्हणे माल संपला म्हणे दुकानातला. तो नाव घेत घेत आला होता, मदन भाऊ कुठं आहे, मदन भाऊ कुठं आहे. तर काही येता तुम्ही म्हटलं, काही येता आता कुठं आहे तुम्ही? आनंदपूरले हा का तिकडे घाट लडकेले हा? हं?
असं असं हम्म हम्म. ठीक आहे आई, आम्ही निघालो आनंदपूरवरून, शांताबाईच्या घरून आम्ही निघालो. आता अर्ध्या रस्त्यात आहे, एक दीड घंट्यात पोचतोच आम्ही.
असं असं, हा हा हा, चाल ठीक आहे मग पोचा. मी म्हटलं का अजून राहता का काय बापा? अ, डोलीच्या सासरवाडीत गेलते का?
हो गेलो होतो आई, गेलो होतो. डोलीची सासू आलती घेवाले, तर गेलो, चहा पाणी फराळ झालो केलं तेनो, आणि मग इकडे आलो तो शांताबाईनं बिंदू वहिनीच्या बहिणीनं पाहुणचार ठेवला होता, तर पाहुणचार करतो म्हणे, राहाच म्हणे, तर म्हणून राहावं लागलं. तर येतोच आम्ही, पोचतोच एक दीड घंट्यात पोचतोच आम्ही. मग पाहतो दुकानात काय लागते काय नाही ते.
हा चाल ठीक आहे मग पोच या मग.